तेरी ममता का आश्रय मिला। परमेश्वरी भगवती निर्मला, हमें तेरी ममता का आश्रय मिला। है उपकार तेरा मिला ये बसेरा, है उपकार तेरा मिला ये बसेरा, हुआ है जीवन में फिर नया सवेरा। परमेश्वरी भगवती निर्मला, हमें तेरी ममता का आश्रय मिला। नहीं बेसहारा नहीं दीन अब हम, नहीं बेसहारा नहीं दीन अब हम, हमें शक्ति रूपा तो करुणा भी है हम, खिली है मानवता आंचल में हमारे। परमेश्वरी भगवती निर्मला, हमें तेरी ममता का आश्रय मिला। परमेश्वरी भगवती निर्मला, हमें तेरी ममता का आश्रय मिला।
ये गुलशन हमारा बसेरा ये प्यारा, ये गुलशन हमारा बसेरा ये प्यारा, यहीं से शुरू नवजीवन हमारा, यहीं से शुरू नवजीवन हमारा. विश्व निर्मला प्रेमाश्रम ये न्यारा, विश्व निर्मला प्रेमाश्रम ये न्यारा. परमेश्वरी भगवती निर्मला, हमें तेरी ममता का आश्रय मिला. परमेश्वरी भगवती निर्मला, हमें तेरी ममता का आश्रय मिला. झुके शीश तेरे चरण में.
जय श्री माताजी. आपण सर्वजण श्री माताजींच्या प्रतिमेकडे पाहून नमस्कार करूयात. आपले दोन्ही हात मांडीवर, आपलं संपूर्ण लक्ष आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यांमध्ये. श्रीमाताजींच्या कुंकवाकडे पाहायचं आहे, श्रीमाताजींच्या चेहऱ्याकडे पाहायचं आहे. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत आपल्या निर्मल चरणी ध्यान करण्याची अनुमती आम्हा सर्वांना प्रदान करा. आता हळुवारपणे आपण डोळे मिटूयात. आपला उजवा हात जमिनीवर ठेवायचा आहे. आपलं चित्त डाव्या हाताच्या तळव्यापासून सहस्रार आणि सहस्रारापासून उजव्या हाताच्या तळव्याद्वारे धरणी मातेकडे 7 वेळा नेतात.
निर्मल. झुके शीश तेरे चरण में निर्मल, तू ही देख हमको, तू ही प्रतिपल चले उस डगर पर जहाँ नाम तेरा परमेश्वरी।
आता आपण आपला उजवा हात मांडीवर घेऊयात आणि डावा हात आकाश तत्वाकडे करूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन उजव्या हाताच्या तळव्यापासून सहस्राराद्वारे डाव्या हाताकडे 7 वेळा नेऊयात.
भगवती निर्मला, हमें तेरी ममता का आश्रय मिला। परमेश्वरी भगवती निर्मला, हमें तेरी ममता का आश्रय मिला। है उपकार तेरा मिला ये।
आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपण आपल्या मध्य मुलाधार चक्रामध्ये गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरवूयात. परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री निर्मल गणेश आहात. आपल्या परमकृपेत आमच्या मुलाधार चक्रावरील सर्व दोष, सर्व बाधा कृपा करून आपल्या निर्मल चरणी समर्पित करून घ्या व आम्हाला श्री गणेशांसारखे अबोधित व पवित्र बनवा, जागृत बनवा. आता आपण आपला उजवा हात आपल्या ओटीपोटावर डाव्या बाजूला दाबून धरूयात. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध आणि निर्मल विद्या प्रदान करा. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. शुद्ध व निर्मल विद्या प्रदान करा. आता आपण आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवायचा डाव्या बाजूला. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी मन नाही, बुद्धी नाही, शरीर नाही, अहंकार नाही. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. मी केवळ एक शुद्ध आत्मा आहे. आता आपण आपला उजवा हात आपल्या कपाळावर दाबून धरायचा आहे. परमपूज्य श्री माताजी, आपल्या परमकृपेत मी माझ्यासहित सर्वांना अगदी हृदयापासून क्षमा केली आहे. माझ्या मनात कुणाबद्दलही राग नाही, द्वेष नाही. मी माझ्यासहित सर्वांना अगदी मनापासून क्षमा केली आहे. कृपा करून आम्हाला सदैव क्षमाशील बनवा. आपण आपला उजव्या हाताचा तळवा आपल्या सहस्रारावर दाबून धरायचा आहे आणि अगदी सावकाशपणे गोलाकार क्लॉकवाईज 7 वेळा फिरवायचा आहे.
है उपकार तेरा मिला ये बसेरा, हुआ है जीवन में फिर नया सवेरा। परमेश्वरी।
परमपूज्य श्री माताजी, आपण साक्षात श्री सहस्रार स्वामिनी आहात. आपण साक्षात श्री आदिशक्ती आहात. आपल्या परमकृपेत कृपा करून आम्हाला निर्विचारिता प्रदान करा. कृपा करून आमच्याकडून ध्यान करून घ्या. आता आपण आपले दोन्ही हात मांडीवर ठेवूयात. आपलं संपूर्ण अटेन्शन आपल्या दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये केंद्रित करूयात आणि ह्याच अवस्थेमध्ये आपण श्रीमाताजींची अमृतवाणी ऐकूया.
भगवती निर्मला हमें।
हां, छान, वा वा. असे मोठे मोठे जीव येणारे संसारात. वा वा, चांगले सहयोगी आहात तुम्ही.
रमले सजीव, त्यांच्या सुखा देई भक्तीची सेव.
आणि त्या शब्दांचे तुषार त्यातलं संगीत गात असतात. हे असलं अबाधित प्रेम सदा सर्वदा महाराष्ट्रात राहिलं पाहिजे. ज्या लोकांचा संबंध बाहेरच्या लोकांशी आला आहे अशा लोकांमध्ये मात्र थोडासा फेरबदल झालेला आहे. त्यामुळे प्रेम काय आहे ते लोकांना कळत नाही. प्रेमामध्ये मनुष्याला त्याग म्हणजे हा जाणवतोच. एखाद्या आईला आपल्या मुलाबद्दल आस्था वाटते, विशेषतः जर एखादं मुल आजारी असलं तर तिचा जीव नुसता कासावीस होतो त्या मुलाचा. हे कसं होतं, केवढं तिच्यासाठी ते धन आहे मोठं बाई. स्वतःचा जीव आतमध्ये घालून, धोक्यात घालून रात्रंदिवस ती त्या मुलांच्या सेवेत असते. हे कुठून येतं? हे केवढं त्यागाचं जीवन आहे. पण वाटतं का त्याग आहे, कसे करून मुलगा ठीक झाला पाहिजे माझा. तसंच आपल्या नवऱ्याबद्दल, मुलांच्या बद्दल तीच आस्था या देशात बायकांना होती आणि आहे अजून पुष्कळांना. तेव्हा बाहेरचं वारं मात्र त्या प्रेमाच्या ज्योतीला लागू देऊ नका, ते सांभाळून ठेवा. म्हणजे बाहेरचे जेवढे आहेत ते तुमच्यापासून शिकतील, ते घालवायचं नसतं. आजकाल नवीन वारं सुरू झालेलं आहे की प्रेम बिम काय नाही, प्रेमाला काही अर्थ नाही. प्रेम म्हणजे मूर्खपणा आहे. सगळ्यांशी तोडून वागायचं. सहजयोगाला ते शोभत नाही. चार तऱ्हेची माणसं आहेत. पुष्कळ लोक सहयोगी नसतात, सहयोगाच्या विरुद्ध बोलतात. बरं वाटतंय काय, पण त्यांच्यावरती दया केली पाहिजे. उद्या हे नरकात पडणार, आपलेच भाऊबंद आहेत, हे नरकात पडणार. तेव्हा एक तऱ्हेने त्यांच्याबद्दल आंतरिक भावना ठेवून कोणालाही दुरावलं नाही पाहिजे, सगळ्यांची प्रेमाने वागलं पाहिजे. माझं लग्न झालं ते म्हणजे उत्तर प्रदेशात, तिथेही पाहिलं मी पुष्कळ साठा आहे प्रेमाचा, पण प्रेम बोलून दाखवायचं फार कठीण लोकांना वाटायचं. मी गेल्यानंतर मात्र सगळ्यांना वाचा पडली. प्रेम बोलूनही दाखवावं लागतं, सांगावं लागतं, जपावं लागतं. मुख्य म्हणजे कुटुंब व्यवस्था महाराष्ट्रातली फार चांगली आहे, बायकांनी सांभाळलेली आहे. पण आता बायकांनी जर आपलं धार्जिण्य सोडलं, आपली पद्धत सोडली, दुसऱ्यांचं बघून बदलायला लागल्या तर मात्र ह्या देशाचं फार नुकसान होणार आहे. आपल्या जुन्या पद्धती फार वाईट असं बायकांनी कधी विचारात घ्यायचं नाही. सहन करावं लागतं, पण सहन करणारं सुद्धा कोण आहे, त्यालाही शक्ती पाहिजे. ज्याला शक्ती नाही तो काय सहन करणार? बायका ह्या साक्षात शक्ती स्वरूपच असतात की नाही? आणि जर स्त्रीनी ती शक्ती वापरली नाही तर ती काय होणार? पुरुषांचं वेगळं आहे, बायकांचं वेगळं आहे. जसं एका रथाला दोन चाकं असतात, एक उजवीकडे आणि एक डावीकडे. डावीकडच्या चाकाने उजवीकडे येण्याचे प्रयत्न करू नये, तो मूर्खपणा आहे. आता बाकी ज्या फार पुढारलेल्या देशातल्या बायका, पुढारलेल्या म्हणजे पुढारल्या कुठे माहित नाही, शिंग निघाले त्यांचं तरी बघा काय म्हणजे काय स्थिती करून ठेवलेली आहे, तुम्हाला आश्चर्य वाटेल की इंग्लंडमध्ये प्रत्येक आठवड्याला मी असं ऐकलं होतं की 2 मुलं मारली जातात, आई मारते. ऐकलं का तू कुठे जन्मात कुठेच ऐकलं? पण आता मी ऐकलं की हे लंडनला आहे, इंग्लंडची तर गोष्ट सोडा. प्रेमासाठी सहनही करावंच लागणार आणि त्याच्यात आनंद हा की आम्ही प्रेम करतोय, प्रेमाचा आनंद प्रेमाचा, त्याच्या पलीकडे काय? प्रेम करण्यातच खरा आनंद आहे.
बाकी कशातच आनंद नाही. तसंही पाहिलं तर काय दोन वस्तू मिळाल्या किंवा नाही मिळाल्या. भांडणं पूर्वी नवरा बायकोत हेच व्हायचं. नवरा म्हणायचं काय स्वतःच बघत नाही, सकाळीच उठून कामाला आपली लागते, काय व्यवस्था ठीक नाही तुला स्वतःची, काहीतरी स्वतःच करून घे. लपून छपून सगळं हे असायचं. घरच्या वडीलधाऱ्या लोकांच्या समोर जातं असं काय, सकाळी उठून नवराच काहीतरी थोडंसं पाणी बिणी भरून ठेवायचं. तर मला इतकं माहिती आहे आमच्या घराण्यात की फार काम पडलं तर साडी नेसून त्यांनी पाणी भरलं, कुणाला दिसलं नाही पाहिजे, कारण बायको बाळंतीण व्हायची आणि त्याचा त्रास होईल. असे प्रेमाचे पूर्वी प्रकार असायचे. बाहेरून सगळं व्यवस्थित, पण आतून मात्र अगदी प्रेम, आणि ते जतन करून परत त्याची जाणीव करून. हे पुरुषांचं फार चुकतं की बायका इतकंही करून त्याची जाणीव त्यांना देत, मग त्या उद्धट होतात, हट्टी होतात, हे की कोण होतात. ते वाढत गेलं की वाढत जातं, मग ऐकायचंच नाही नवऱ्याचं. मग हे फार वाईट गोष्ट आहे आणि मुळात मुळात चुकते. म्हणजे एवढंच लहान दिसतं ना आपल्याला, ते फार मोठं आहे. एक छिद्र जसं काय व्हावं संबंध परमेश्वराच्या पदरात तसं आहे. तेव्हा दोन शब्द जरी नवऱ्याने काढले तरी हरकत नाही, कारण बाहेरचा सगळा ताप घेऊन घरात येतात तेव्हा आपल्यावरच ते होणार. पण नवऱ्याने सुद्धा ताल ठेवला. मी आज एवढ्यासाठी म्हणते कारण परदेशातून आल्यावर मला ही तफावत जाणवली आणि वाटलं की कुठे माझ्या देशातल्या बायका सुद्धा ह्या मूर्ख बायकांसारख्या कुठे वाहून जाऊ नये, कारण सबंध शक्तीचा सार त्यांच्यातच. दिसायला आपलं कुटुंब म्हणजे फार लहान वाटतं, पण तसं नाही, ते फार मोठं घटक आहे. आणि एक एक कुटुंब सहजयोगाचं म्हणजे एवढं मोठं घटक आहे की त्या घटकामध्ये आज फार मोठमोठाले जीव जन्माला येणार आहे. एवढे मोठमोठाले जीव जन्माला येणार आहे की त्यांची आपल्याला कल्पना सुद्धा करता येणार नाही. त्यासाठी अशा कुटुंबांची व्यवस्था करायला पाहिजे जिथे मनुष्याला एक असं वाटलं पाहिजे की विशेष काहीतरी सुंदरपैकी घरट आहे, तिथे गेलं म्हणजे अगदी शांत वातावरण. ती शांती स्थापित करायचं स्थान म्हणजेच घर आहे, कुटुंब व्यवस्था आहे. आपण शांतीच्या फार मोठ्या गोष्टी करतो. पुष्कळशा बायका मी पाहिले मेंबर आहेत म्हणे काय आम्ही शांती दूत असं का, आणि घरी घटस्फोट. तेव्हा घरामध्ये शांती असल्याशिवाय बाहेरच्या शांतीला काही अर्थ नाही. तुम्ही किती पैसे कमवा, काही करा, त्याला काय अर्थ आहे, त्याचा काय उपयोग. पुरुषांनी सांभाळून घ्यायला पाहिजे, बायकांनी सांभाळून घेतलं पाहिजे. दोन चाका आहात तुम्ही एकाच रथात, आणि तो रथ एवढा मोठा आहे त्या रथाचे तुम्ही चाका, त्या रथाचं वहन तुम्ही करत आहात. आणि केवढी मोठी ती गोष्ट आहे त्याची कल्पना दुसऱ्या देशामध्ये जाऊन कळते की छिन्न भिन्न झाले सगळे. ती छिन्न भिन्नता इतकी जास्त जाणवते, इतकं दुःख वाटतं. आणि आता जोडता जोडताय त्याला जोडणारा आता काही असं त्यांनी ग्लू काढलेला नाही, तिकडे सर्व तऱ्हेचे गोंद काढले, पण नवरा बायकोची हृदय जोडणारं काही नाही. तो मराठी भाषेचं वैशिष्ट्य हे आहे की बोलताना एक गोडवा असायला पाहिजे. एक गोडवा आणून बोलता आलं. आणि ते जर साधलं नाही, विशेषतः पुरुषांनी सारखं बायकोकडे लक्ष फक्त तिच्या चुका काढण्यातच असलं तर ती कधी ठीक होणारच नाही, कारण तिला सगळं नाहीतरी चुकाच काढतात, काय केलं तरी कशाला ठीक व्हायचं. ही गोष्ट जरी आज दिसायला इतकी लहान वाटते लोकांना की माताजी आज हे काय सांगत बसल्या, राष्ट्राच्या गोष्टी करणं फार सोपं आहे. राष्ट्र फार मोठे मोठे झाले, पण ज्यांची कुटुंब व्यवस्था बिघडलेली आहे ते राष्ट्र आता रसातळाला निघाला, अगदी रसातळ, त्याचं कधीही भलं होणार नाही. तेव्हा ही दोर इकडे सांभाळून ठेवा. खुंटीला जास्त महत्व आहे. एकदा जर का खुंट सुटली तर बेफाम होऊन जाईल संबंध संसार. म्हणून आज प्रथम तुम्हाला विशेष करून सांगतो की कुटुंब व्यवस्था सांभाळून घ्या. आता रोज बघते, अमेरिकेला जाऊन आल्यापासून तर तिथल्या लोकांना बघून मला आश्चर्य वाटलं, इतके तापट लोक आहेत, इतके तापट आहेत की ज्या दिवशी मी तिथे पोहोचले तर बातमी होती की जरासं एका माणसाचं दुसऱ्याशी भांडण झालं, त्यांनी पिस्तूल काढून त्याला मारलं रस्त्यावरच, ओळख न देख, लहानशा एका गोष्टीवर भांडण झालं, पिस्तूल काढून मारलं. एवढे तापटनी तामसी लोक आहेत तिथे. म्हणजे त्याच्या आईचा आणि वडिलांचा पत्ता घेतला तर कळेल की त्यांनी कितीतरी लग्न बिग्न करून ह्या मुलांचा सत्यानाश केला. जर तुम्हाला राक्षस तयार करायचे असले तर तुम्ही घरात भांडणं तयार करा. बायकांवर फार मोठी जबाबदारी, घरामध्ये सौष्ठव, सगळं काही शांती आहे आणि शांतीचंच लेणं बायकांनी घातलं पाहिजे, पुरुषांनी दिलं पाहिजे आणि बायकांनी घातलं पाहिजे. ज्यांनी आपल्या घरातली शांती शुद्ध होईल अशा गोष्टी करायच्या. सहजयोगांनी असा मनाचा निर्धार केला पाहिजे की बोलायचं ते गोडच बोल, दोन चुका क्षमा केल्या पाहिजे. आई तरी आमच्या कितीतरी चुका क्षमा करत होती.
आणि बायकांनी तसंच लक्ष पुरुषांकडे दिला पाहिजे. इतकी जरुरीची गोष्ट आहे, की महत्वाची गोष्ट आहे. या देशाचे सगळे धागे तुटून जातील आणि जर का एकदा धागे तुटायला सुरू झाले तर सगळं वस्त्रहरण होऊन जाईल. म्हणूनच आपल्या देशाबद्दल म्हटलेलं आहे की यत्र नार्या पूजन्ते तत्र रमन्ते देवी. इथे देवीची पूजा होते, इथे गृहलक्ष्मी बसते. त्या गृहलक्ष्मीचं जिथे स्थान असतं, गृहलक्ष्मी म्हणजे ती लक्ष्मी होण्याला बसायला पाहिजे. सारखं भिकाऱ्यासारखं मला हे घेऊन.
हळुवारपणे डोळे उघडूयात आपण, श्रीमाताजींच्या प्रतिमेकडे पाहूयात आणि नमस्कार करूयात. जय श्री माताजी.